त्याच्यानंतर हनुमान चौक ते अण्णाभाऊ साठे चौक, घंटे किराणा, two wheeler, three wheeler, four wheeler parking आपण दिलेल्या जागेत करावी. व्यवसाय कसूर करणाऱ्या महापालिकेच्या व पोलीस कर्मचाऱ्यांच्या की पूर्व बाजू हनुमान चौक सगळ्या संदर्भामध्ये कोणत्या मागण्यासाठी?
मला असं म्हणायचं आहे की गेल्या अनेक दिवसापासून, 1.5 महिन्यापासून पथविक्रेते, हॉकर्स, शेतकरी, काय म्हणतात भाजी मंडईतले जे काही लोक आहेत, फ्रूट असोसिएशनचे लोक आहेत, यांच्यावरती आज उपासमारीची वेळ आली. लातूर शहरामध्ये अतिक्रमणाच्या नावावरती सगळे पथविक्रेते आणि हॉकर्सवाल्यांना तुम्ही बेदखल केलेला आहे, शहर साफ करून तुम्ही टाकलेलं आहे. मग या लोकांचे छोटे छोटे व्यवसाय आहेत, हे पथविक्रेते, हे हॉकर्सवाले जाणार कुठं आणि कुठे व्यवसाय करणार? तुम्ही पर्यायी त्यांना जागा देत नाही, तुम्ही ह्यांच्या संदर्भातलं काही म्हणणं ऐकून घेत नाही, तर ह्या लोकांनी कुठं दाद मागायची? तुम्ही एक नवीन फतवा काढला की आठवडी बाजार. आज आम्ही सांगतो त्या आठवडी बाजार त्यांनी तिथे जिथं दिलेले आहेत तिथं तिथं जाऊन तिथली व्यवस्था आणि तिथली परिस्थिती तुम्ही बघायची. तिथं कुठंच माणूस फिरकत नाही किंवा खरेदीसाठी जात नाही. विक्रीला माणूस जात नाही तर खरेदीला कोण जाणार आहे? अशी अवस्था झाली. तर आमचं म्हणणं असं आहे की यांना पर्यायी व्यवस्था, चांगली व्यवस्था करा आणि त्यांना काहीतरी ठोस असा जागा उपलब्ध करून द्या आणि त्यांच्या पोटाची कळगी भरू द्या, असं आमचं म्हणणं आहे. आणि हा विषय हे फक्त पथविक्रेत्यांचा नाही, आडत मार्केटांचा नाही, त्यांचा ह्यांचा नाही, हा विषय जो अन्नदाता आहे, शेतकरी, त्याचा आडत बाजारात भाजी येऊन पडते, सडते. जे कॅरेट 25 किलोचं 700 रुपये जात होतं ते 70 रुपयामध्ये कुणी उचलायला तयार नाही. ही शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. फ्रूट मार्केटमध्ये नाही तसले मटेरियल आलेलं आहे, नाही ते मोसंबी आहे, आंबा येऊन सडायला लागलाय माल, माल कुणी उचलायला तयार नाही. मग हे नुकसान महापालिकेचं आहे का? हे नुकसान शासन प्रशासनाचं नाही, जो अन्नदाता शेतकरी आहे त्याचं नुकसान होतंय, हे कुठेतरी प्रशासनानं लक्षात घेतलं पाहिजे. आयुक्त महोदयांनी आणखीन 2 दिवस, 1.5 महिना त्यांना काही दिसलेलं नाही. 1.5 महिने आंदोलनं होते, मोर्चे निघतात, मोठ्या स्वरूपातले चालतात, परंतु या बाबतीत ती गंभीरता मला वाटतं प्रशासनाकडे नाही. आज थोडीफार सकारात्मक चर्चा झालेली आहे, काहीतरी तोडगा काढू असं संबंधित अधिकारी माननीय आयुक्त महोदयांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे 2 दिवस आणखीन थांबणार, 2 दिवसानंतर आणखीन भूमिका स्पष्ट करून तोपर्यंत खरेदी विक्री बंदचं आव्हान फ्रूट असोसिएशनचे अध्यक्ष आमचे बागवान साहेबांनी केलेलंच आहे आणि त्यापर्यंत हॉकर्स आणि पथविक्रेत्यांमार्फत सुद्धा हे बंदच होणार. त्याबद्दलही गांभीर्य प्रशासनाने घ्यावं अशी आमची विनंती.